सूर्यपुत्र कर्णाचा संपूर्ण परिवार. महाभारतामध्ये सगळ्यांना आकर्षित करणारे पात्र म्हणजे कर्ण. सूर्यपुत्र कर्ण एक महान योद्धा आणि ज्ञानी पुरुष होते. महाभारताविषयी जेव्हा बोललं जातं तेव्हा बरेचसे लोक पांडव आणि कौरवांमध्ये अर्जुन आणि दुःशासनविषयी बोलतात, तर बरेचसे लोक कर्णाचे युद्ध कौशल्य आणि दानवीरता याविषयी बोलतात. पण खूप कमी लोकांना कर्णाच्या कुटुंबाविषयी माहीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दानवीर कर्णाच्या संपूर्ण कुटुंबाविषयी जाणून घेऊयात. एक, आधी जाणून घेऊया कर्णाच्या आई वडिलांविषयी. कर्णाचा जन्म कुंतीला मिळालेल्या एका वरदानामुळे झाला होता. जेव्हा कुंतीचे लग्न झाले नव्हते तेव्हा ऋषी दुर्वासा कुंतीच्या वडिलांच्या महालामध्ये आले होते. तेव्हा कुंतीने पूर्ण एक वर्ष ऋषी दुर्वासा यांची सेवा केली होती. कुंतीच्या स्वभावाने प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने पाहिले की पांडूपासून त्यांना कोणतेही मूल होऊ शकत नाही. त्यामुळे ते कुंतीला वरदान देतात की तिने कोणत्याही देवतेचे स्मरण केले तर त्यांच्यापासून पुत्रप्राप्ती करू शकते. त्यानंतर एक दिवस उत्सुकतेने कुंतीने सूर्यदेवांचे ध्यान केले. त्यामुळे सूर्यदेव प्रकट झाले आणि त्यांचा पुत्र कुंतीच्या गर्भात मंत्रांनी स्थापित केला. कालांतराने कुंतीने एका मुलाला जन्म दिला. त्याचं तेज सूर्यासमान होतं आणि तो कवच आणि कुंडल घेऊन जन्माला आला होता, जे जन्मापासूनच त्याच्या शरीराला चिकटलेले होते. कुंती अविवाहित असल्यामुळे लोकांच्या भीतीने तिच्या मुलाला एका टोपलीत ठेवून गंगा नदीमध्ये प्रवाहित करते. कर्ण गंगेमध्ये वाहत जात असताना भीष्म पितामह यांचा सारथी अधिरथ आणि राधाने त्याला पाहिले आणि ते छोटे मूल उचलून त्यांनी घरी नेले आणि त्याचं पालनपोषण केलं. त्यांनी कर्णाला वासुसेन असे नाव दिले. पालनकर्त्या मातेच्या नावाने कर्णाला राधेय नावाने सुद्धा ओळखले जाते. आपल्या जन्माचे रहस्य कळल्यानंतर आणि अंगराज बनवल्यानंतर सुद्धा कर्णाने नेहमी अधिरथ आणि राधेला त्याच्या माता पिता मानले आणि मृत्यूपर्यंत सगळे पुत्र धर्म निभावले. दोन, कर्णाचे गुरु. कुमार अवस्थेपासूनच कर्णाची आवड त्याचे वडील अधिरथ यांच्याप्रमाणे रथ चालवण्यापेक्षा युद्धकलेमध्ये जास्त होती.
कर्ण आणि त्याचे वडील अधिरथ द्रोणाचार्यांना भेटले. द्रोणाचार्य त्यावेळच्या सर्वश्रेष्ठ गुरूंपैकी एक होते. द्रोणाचार्य त्यावेळी राजकुमारांना ज्ञान देत असत. त्यांनी कर्णाला शिक्षण देण्यास नकार दिला, कारण कर्ण एक सारथी पुत्र होता. गुरु द्रोणाचार्य फक्त क्षत्रियांना शिक्षण देत होते. द्रोणाचार्यांनी शिकवायला नकार दिल्यानंतर कर्ण परशुराम यांच्याकडे शिक्षण घेण्यासाठी गेला, जे फक्त ब्राह्मणांना शिक्षण देत असत. कर्णाने स्वतःला ब्राह्मण सांगून परशुराम यांच्याकडून शिक्षण घेतले आणि भगवान परशुराम यांनी कर्णाचं म्हणणं स्वीकार करून कर्णाला युद्धकलेमध्ये आणि धनुर्विद्येमध्ये पारंगत केले. अशा प्रकारे कर्ण भगवान परशुराम यांचा खूप परिश्रमी आणि निपुण शिष्य बनला. तीन. कर्णाच्या दोन पत्नी. जन्म देणाऱ्या माता कुंतीने कर्णाला पाण्यामध्ये प्रवाहित केले होते. त्यानंतर त्याचे पालन पोषण एका सूत परिवारामध्ये झाले होते. त्यामुळेच कुंती आणि सूर्यदेव यांचा मुलगा असून सुद्धा कर्ण नेहमी सूतपुत्र म्हणून ओळखले गेले. कर्णाचे पालनपोषण करणारे वडील रथ बनवण्याचे काम करत असत. जेव्हा द्रौपदी स्वयंवरामधून कर्णाला अपमानित केले तेव्हा ते खूप दुःखी झाले. आपल्या मुलाला असं दुःखी पाहून अधिरथने त्यांच्या कर्णाच्या विवाहासाठी मुली पाहणं सुरू केलं. तेव्हा त्यांना दुर्योधनचा विश्वासू सारथी सत्यसेनची बहीण वृषालीची आठवण झाली. ती खूप चरित्रवान सूतपुत्री होती. इथे सामाजिक अडचणी नव्हत्या. त्यामुळे अधिरथ कर्णाला म्हणाले, वृषालीबरोबर विवाह कर. आपल्या वडिलांची आज्ञा कर्ण कसा मोडेल? त्यामुळे कर्णाने विवाहाला होकार दिला आणि त्यांचा विवाह झाला. वृषालीबद्दल अजूनही एक कथा आहे. कथेनुसार जेव्हा पांडव कौरवांनी बोलवल्यानंतर राजमहालामध्ये पोहोचले होते, त्यावेळी त्यांना ही गोष्ट माहीत नव्हती की ते शकुनीमुळे त्यांचं सगळं हरणार आहेत. जेव्हा महालामध्ये दुर्योधन आणि मामा शकुनी पांडव आणि द्रौपदी विरुद्ध योजना बनवत होते, तेव्हा वृषालीने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. तिला माहीत होतं की जर द्रौपदी महालामध्ये राहिली तर द्रौपदीबरोबर असं काहीतरी होईल जे तिच्यासाठी विनाशकारी असेल. त्यामुळे जेव्हा द्रौपदी महालामध्ये पोहोचली तेव्हा वृषाली द्रौपदीला भेटायला गेली आणि तिला विनंती केली की तिने महालातून निघून जावं. द्रौपदीला वृषालीच्या विनंतीचा अर्थ समजला नाही आणि तिने महालातून जाण्यास नकार दिला.
त्यानंतर पांडव द्रौपदीला चौसर खेळामध्ये हरले आणि पूर्ण सभेमध्ये द्रौपदीचं शीलहरण करण्याचा प्रयत्न झाला. कर्णाच्या दुसऱ्या विवाहाची कहाणी खूप नाट्यात्मक आहे. या कहाणीमध्ये दोन नायिका होत्या. त्यापैकी एकीबरोबर कर्णाने विवाह केला. राजा चित्रवत यांची मुलगी आसावरी आणि तिची दासी पद्मावती, जिला लोक सुप्रिया नाव सुद्धा दिलं आहे. एक दिवस जंगलात फिरण्यासाठी गेल्या होत्या, तेव्हा त्यांच्यावर शत्रू देशाच्या लोकांनी हल्ला केला. आसावरीचे प्राण संकटात पाहून पद्मावती समोर आली आणि तिला जखम झाली. तेव्हा अंगराज कर्ण तिथून जात होते. दोन स्त्रियांना संकटात पाहून कर्णाने त्यांची मदत केली आणि सैनिकांना त्यांच्याकडील बाणाने मारले. त्यावेळी कर्णसुद्धा जखमी झाले. तेव्हा पद्मावतीने उशीर न करता राजकुमारी आणि कर्णाला रथामध्ये बसवले. राजकुमारीला त्यांच्या महालामध्ये सोडल्यानंतर ती कर्णाला घेऊन त्यांच्या घरी गेली, जिथे एका वैद्याने कर्णाचा उपचार केला. जेव्हा कर्णाने डोळे उघडले तेव्हा समोर पद्मावती होती. दोघांमध्ये या घटनेवरून बोलणं चालू होतं. तेवढ्यात राजमहालातून एक सैनिक आला. तो म्हणाला की राजा चित्रपत तुमचे खूप आभारी आहेत. त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांच्या महालात राहावं. कर्ण जेव्हा महालात पोहोचले तेव्हा राजकुमारी आसावरीने त्यांचे स्वागत केले. कर्ण आणि आसावरीमध्ये एक नातं तयार झालं. तिकडे पद्मावतीला सुद्धा कर्ण आवडू लागला होता. आसावरी तिच्या मनातील गोष्टी पद्मावतीशिवाय कोणालाही सांगत नसे. त्यामुळे तिने पद्मावतीला सांगितले की तिला कर्णाशी विवाह करायचा आहे. त्यामुळे पद्मावतीने तिच्या मनातील गोष्टी तिच्या मनातच ठेवल्या. कर्ण बरे होऊन जेव्हा जायला निघाले तेव्हा राजा चित्रवत कर्णाला म्हणाले, तुम्ही माझ्या मुलीचं रक्षण केलं आहे आणि त्याच्या बदली तुम्ही जे पाहिजे ते मागा. कर्णाने उशीर न करता राजकुमारी आसावरीचा हात मागितला. हे ऐकून राजा चित्रवतला खूप राग आला. ते म्हणाले की मला तुझ्या शौर्यावर खूप विश्वास आहे, पण मी सूतपुत्राबरोबर माझ्या मुलीचा विवाह करणार नाही. ही दुसरी वेळ होती जेव्हा कर्णाचा सूतपुत्र म्हणून अपमान करून विवाह प्रस्ताव नाकारला होता. कर्ण तिथून निघून गेला, पण तो मनातल्या मनात खूप चिडलेला होता. राजाने उशीर न करता आसावरीचे स्वयंवर ठरवले.
आणि त्या स्वयंवरामध्ये दुर्योधनबरोबर कर्णसुद्धा आले. सभेमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या राजकुमारांनी म्हटले की सूतपुत्र इथे उपस्थित असेल तर आम्ही स्वयंवरामध्ये भाग घेणार नाही. कर्णाने त्यांना आव्हान दिले आणि एक एक करून सगळ्यांना हरवले. आसावरी आणि पद्मावती दोघीही तिथे उपस्थित होत्या. तेव्हा आसावरीने सगळ्यांसमोर कर्णाबरोबर विवाह करण्याची इच्छा सांगितली, पण कर्णाने नकार दिला. कर्ण आसावरीला म्हणाले की तू माझ्या शौर्यामुळे प्रभावित होऊन माझ्याबरोबर विवाह करत आहे, मला तुझ्या दयेची आवश्यकता नाही. त्यानंतर कर्ण पद्मावतीजवळ गेले आणि तिच्याबरोबर विवाह केला. चार. कर्णाचे मित्र. गुरु द्रोणाचार्यांनी त्यांच्या शिष्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर हस्तिनापूरमध्ये एका स्पर्धेचे आयोजन केले. स्पर्धेमध्ये अर्जुनला धनुर्विद्येमध्ये श्रेष्ठ घोषित केले गेले. तेव्हा कर्ण तिथे आले आणि अर्जुनला द्वंद्वयुद्धासाठी ललकारले. तेव्हा दुर्योधननी या गोष्टीसाठी नकार दिला आणि कर्णाला त्याच्या वंश आणि साम्राज्याविषयी विचारले, कारण द्वंद्वयुद्धाच्या नियमानुसार फक्त एक राजकुमारच अर्जुनला, जे की एक राजकुमार होते, द्वंद्वयुद्धासाठी ललकारू शकत होते. तेव्हा दुर्योधनने कर्णाला अंगदेशचा राजा म्हणून घोषित केले. त्यामुळे कर्ण अर्जुनशी द्वंद्वयुद्धा योग्य होईल. तेव्हा कर्णाने दुर्योधनला विचारले की त्याच्या बदली त्याला काय पाहिजे. तेव्हा दुर्योधन म्हणाला की त्याची फक्त एवढीच इच्छा आहे की कर्ण त्याचा मित्र बनावा. या घटनेनंतर काही नातेसंबंध तयार झाले, म्हणजेच कर्ण आणि दुर्योधन यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध बनले. कर्ण आणि अर्जुनमध्ये तीव्र प्रतिद्वंद्विता आणि पांडव आणि कर्णामध्ये शत्रुत्व. कर्ण दुर्योधनचा एकनिष्ठ आणि खरा मित्र होता. त्यामुळेच दुर्योधनला प्रसन्न करण्यासाठी कर्ण द्यूत क्रीडेमध्ये भाग घेतो, पण पहिल्यापासूनच तो या विरुद्ध होता. कर्णाला शकुनी मामा आवडत नसे आणि नेहमी दुर्योधनला हाच सल्ला देत असे की दुर्योधनने त्याच्या शत्रूंना हरवण्यासाठी आपलं युद्ध कौशल्य आणि बळाचा वापर करावा, ना की कपटी वागण्याचा. जेव्हा लाक्षागृहामध्ये पांडवांना मारण्याचा प्रयत्न अपयशी झाला तेव्हा कर्ण दुर्योधनला रागावतो आणि म्हणतो की भित्र्या लोकांच्या सगळ्या चाली विफल होतात आणि दुर्योधनला समजावतो की त्याने एका योद्ध्याप्रमाणे कामं केली पाहिजे आणि जे काही मिळवायचं असेल ते त्याच्या वीरतेमुळे मिळवावं.
चित्रांगदच्या राजकुमारीबरोबर विवाह करण्यासाठी कर्णाने दुर्योधनला मदत केली होती. स्वयंवरामध्ये राजकुमारी राजकुमारीने दुर्योधनला नकार दिला होता, पण दुर्योधन तिला बलपूर्वक घेऊन आला. पण तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या राजांनी दुर्योधनचा पाठलाग केला, पण कर्णाने एकट्यानेच त्या सगळ्यांना हरवले. हरलेल्या राजांमध्ये जरासंध, शिशुपाल आणि दंतवक्र, शाल्व आणि रुक्मी इत्यादी लोक होते. कर्णाची प्रशंसा करत जरासंधने त्याला मगधचा एक भाग दिला. भीमने नंतर भगवान श्रीकृष्ण यांच्या मदतीने जरासंधला हरवले, पण त्याआधी कर्णने एकट्यानेच त्याला हरवले होते आणि तो कर्णच होता ज्याने जरासंधचे रहस्य सांगितले होते की त्याचा मृत्यू त्याचं धड पायांपासून चिरून दोन तुकड्यांमध्ये करूनच होईल. भीमने जरासंधचं शरीर सारखं सारखं धडापासून वेगळं करूनही ते सारखं जोडलं जात होतं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यानुसार भीमने जरासंधचे शरीर वेगवेगळ्या दिशांना टाकले आणि अशा प्रकारे भीमने जरासंधचा वध केला होता. पाच. कर्णाची नऊ मुलं. आपण कर्णाच्या दोन पत्नींविषयी तर समजून घेतले, ज्या दोन्हीही सूतपुत्री होत्या. कर्णाला नऊ मुलं होती आणि त्या सगळ्यांनी महाभारत युद्ध कौरवांच्या बाजूने लढले होते. त्यातील आठ वीरगतीला प्राप्त झाले. वृषकेतू एकमेव मुलगा होता जो युद्धामध्ये जिवंत राहिला. युद्धानंतर जेव्हा पांडवांना हे कळले की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे, तेव्हा त्यांना खूप दुःख झाले. पांडवांनी स्वतःच्या हाताने कर्ण आणि त्याच्या वंशाचा नाश केला होता आणि कर्णाचा फक्त एकच मुलगा वृषकेतू जिवंत राहिला होता. त्यानंतर पांडवांनी ठरवले की ते इंद्रप्रस्थचा सगळा राज्यकारभार वृषकेतूला देतील. त्यांनी वृषकेतूजवळ त्यांच्या अपराधाची क्षमा मागितली आणि सगळी जबाबदारी त्याच्याकडे सोपवली. कर्णाची एक पत्नी वृषालीने त्याच्या चितेवर सती जाण्याचा निर्णय घेतला. तर हे होते सूर्यपुत्र कर्णचे संपूर्ण कुटुंब. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.